नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाभळीच्या झाडाचे औषधी गुणधर्म काय आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. बाभळीचं झाड आपण बघितलं तर हे आपल्याला रानमळ्यामध्ये, शेतामध्ये सापडत असतं, शेताच्या बांधावर सापडत असतं. पण याचं जर आपण बघितलं तर याचं खोड आपण बघू शकतो. याच्या ज्या काही शेंगा आहेत तर त्या शेंगा सुद्धा औषधी मानल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच्या शेंगा असतील, याचं खोड म्हणजे साल असेल आणि त्या सालीवरती येणारं डिंक असेल, याचे काय नेमके औषधी गुणधर्म आहेत हे जाणून घेणार आहोत. तर आता आपण बघूयात की याला काय म्हणतात. तर याला हिंदीमध्ये बबूल असं म्हटलं जातं. याच्यामध्ये iron, zinc, magnesium, manganese, essential amino acid यासारखे घटक सापडत असतात. याचं लॅटिन नाव हे ॲसिया अरेबिका असं आहे. याला ॲसिया अरेबिका असं म्हटलं जातं लॅटिन आणि इंग्लिशमध्ये. तर याचेच आपण सालीचे, डिंकाचे आणि याच्या ज्या काही शेंगा आहेत त्याचे औषधी गुणधर्म आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण यापासून मिळणाऱ्या डिंकाचे काय औषधी गुणधर्म आहेत ते जाणून घेऊया. तर याचे जे काही डिंक आहे, आपल्याला कोरडा खोकला असेल, आपला घसा खवखवत असेल तर त्यासाठी उपयोगी ठरतं. आपल्याला वारंवार तोंड येत असेल तर याचं जे काही डिंक आहे ते जर आपण व्यवस्थित चघळलं तर त्याने आपलं वारंवार येणारं तोंड आहे त्याचा त्रास, वारंवार तोंड येण्याचा त्रास कमी होणार आहे. हिवाळ्यामध्ये आपण खारी खोबऱ्याचे लाडू बनवत असतो आणि ह्या लाडूमध्ये आपण डिंक वापरत असतो. तर ते ह्या झाडापासून मिळणारे डिंक आपण पौष्टिक डिंक वापरत असतो. तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये उन्हाळी लागत असेल तर त्यासाठी सुद्धा हे या झाडाचं जे काही डिंक आहे ते उपयोगी ठरत असतं. पुरुषांमध्ये शुक्राणूची कमतरता असेल तर ते शुक्राणू वाढवण्यासाठी सुद्धा हे या झाडाचं डिंक उपयोगी ठरत असतं. आता आपण येऊयात याच्या जे काही फळं म्हणजेच ह्या शेंगा याचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती आता आपण बघूयात. याचे जर वाळवून व्यवस्थित पावडर ही मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा आपण सुद्धा याची पावडर बनवून याचे जे काही औषधी गुणधर्म आहेत ते त्याचा फायदा आपण मिळवू शकतो. तर याला संस्कृतमध्ये माला फल असं म्हटलं जातं, कारण की हे जे आपली शेंग दिसते, याचं फळ दिसतंय ते एका माळेप्रमाणेच आहे, त्याच्यामुळे याला माला फळ संस्कृतमध्ये म्हटलं जातं. हे आपलं पित्त असेल, कफ असेल ते कमी करण्याचं काम करत असतं.
आपल्याला अंगावरती पुरळ आलेले असेल, कोणतेही स्किन इन्फेक्शन झाले असेल तर त्यामध्ये आपल्याला ही पावडर उपयोगी ठरणार आहे. महिलांमध्ये अंगावरनं पांढरं पाणी जात असेल, गर्भपिशवीवर सूज आलेला असेल, गर्भपिशवीचे जो काही त्रास असेल ती सुजन कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी याच्या शेंगाची जी काही पावडर आहे ती उपयोगी ठरणार आहे. कारण हे अँटी इन्फ्लामेटरी रोल याचा महत्त्वाचा आहे. हेच आपली जी काही गर्भपिशवीची सूज आहे ती कमी करणार आहे. पुरुषांमध्ये शुक्राणूची कमतरता असेल, शीघ्र पतन होत असेल तर त्यासाठी जर त्यांनी याचे जे काही पावडर आहे त्याचं सेवन केलं तर त्यांना फायदा होणार आहे. लहान मुलांना जर जुलाबाचा त्रास होत असेल किंवा मोठ्यांमध्येही जुलाबाचा त्रास होत असेल तर याची पावडर गुणकारी ठरणार आहे. लहान मुलांमध्ये आपण बऱ्याचदा बघत असतो की त्यांना जंताचा त्रास असतो, तर तो जंताचा त्रास घालवण्यासाठी जर याची पावडर त्यांनी सेवन केले तर उपयोगी ठरणार आहे. पण ही पावडर घेताना त्या पावडर सोबत आपण खडी साखर त्याची पेस्ट करून ती टाकली तर त्यांना ती चवीलाही चांगली लागेल आणि त्यांना जंताचा त्रास कमी होण्यामध्ये फायदा होईल. खाज येत असेल, अंगावर कुठेही पित्त उभरलेलं असेल, खाज येत असेल तर त्यासाठी सुद्धा याची पावडर उपयोगी ठरणार आहे. हे अँटी इन्फ्लामेटरी आहे, म्हणजेच आपली शरीरातील कुठलीही सूजन असेल ते कमी करतं. त्याच्यामुळे सांधेवातामध्ये हाडं दुखत असतील, सूज आलेली असेल तर त्यावेळेस जर आपण ह्या शेंगाचं सेवन केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर हे ह्या शेंगाचे उपयोग झाले, बाभळीच्या शेंगाचे. आता आपण बघूयात याच्या सालीचे जे काही उपयोग आहेत ते. तर याची जी साल आहे, याची साल आपण काढून घेतली आणि त्याचा जर काढा केला तर आपल्याला वारंवार येणारं तोंड असेल तर तोंड येत असेल तर तो काढा घ्यायचा आहे आणि त्याच्या गुळण्या करायच्या आहे कोमट करून, तर त्याने आपल्याला वारंवार तोंड येण्याचा त्रास असेल तो त्रास कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला कुठेही जखम झालेली असेल, ती जखम भरत नसेल किंवा मुक्का मार लागलेला असेल तर याचा सालीचा लेप किंवा याचा जर काढा आपण सेवन केला तर ती जखम लवकर भरण्यास मदत होईल. आपल्याला त्वचा विकार असेल, फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यासाठी सुद्धा या सालीचा काढा उपयोगी ठरणार आहे. आपल्या शरीरातील अनावश्यक जे काही टॉक्झिन्स आहे, विषारी द्रव्य आहेत ते काढण्यासाठी, ते बाहेर काढण्यासाठी सुद्धा, टॉक्झिन रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा ह्या सालीचा उपयोग होणार आहे. तर हे ह्या बाभळीच्या झाडापासून मिळणाऱ्या डिंकाचे, सालीचे, फळाचे औषधी गुणधर्म आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.